ह्याच्यातून धूर निघायला लागलाय बघा बघा.
आणि इकडे आणि इकडे ते कागद.
पण थोडी शेकोटी झालेली आता.
टाक तिथं जाळ.
हे बघा.
हे पण टाकू मम्मी.
नको.
ती कागद आण बारके जमवून, ती बघ तोडलेली ती कागद तरी. लाल
तर त्यातून धूर निघायचं स्टार्ट होणार आहे असं मला वाटतंय, पण बघूया.
टाक त्याच्यात, टाक त्या मडक्यात, मडक्यात टाक.
बघा धूर येतोय थोडा थोडा.
जळते, जळू दे. टाक सर्व काय बारीक सारीक त्या मडक्यात.
मी पुण्यातून बोलतोय.
परत माचीस लावा.
हे बघा काही जळत आहे का जळत, पण आता तो धूर एवढा निघणार आहे ना मम्मा. आता धूर बघा, धूर बघा, लय घाट धूर झालेलं आहे.
तिथे नको, नको, जाऊ दे.
असं डोळे झोपायला लागलेत
चला झालं शेपटी ना.
काय बोलताय?
भारी. आता धूर आता निघायला लागलाय बघा.
कपडे इकडे घ्या पर्यंत बार वाजलं तर लय होईल.
नंतर घेऊ, देऊ दुरून दे आता, चला.
बघा धूर बघा केवढा आहे.
हे हे ना आता असू दे, गार झाल्यानंतर सुकडी करा.
माझं माझे माझे डोळे झोकायला लागले तर बघा. थोडे डोळे बारीक असताना होती मग एवढा धूर आहे बघा इथं दिसतंय तुम्हाला, दिसत असेल. धूरमध्ये एवढं बसा थांबायला पण चांगलं वाटत नाही.
लाईट पण झाली.
हे बघा एवढा धूर येतोय आणि माझे डोळे डोळे झोपते, सगळ्यांचे डोळे जमते. हे बघा सगळ्यांचे डोळे झोपायला लागलेत.
आता बघ जळून जळून सगळं.
हे बघा केवढं सारे धूर येतोय बघा.
हे
ते काय काय टाक तिथं, नाही टाकलं ते कागद आहे बारीक सारीक केले टाकायचे त्यात तो
हा? हे साईडला टाका. हे बाहेर साईड टाका ना,
बघा
सर्व टाका.
ह्याचं बीच टाका हे.
आता बघा केवढा धूर निघतोय बघा बघा.
ह्याचं नाही, ह्याचं कसं जळण बोललं
माझे डोळे सरसा एवढे तरीच व्हायला लागले बघा.
टाक सर्व घेऊन दे. ते पिशवी घेऊन चालले ते
ए, तो साई!
बघा किती जळतंय.
ती पिशवी बघ, पिशवी तो जळून ती
पिशवी आण इकडं.
बघ कसं वाटतंय काही धूर निघतोय हा कुठला.
ए, पिशवी आण इकडं, ती पिशवी दे.
तो डोळं चोळतो का?
दे.
ये इकडं आतमध्ये ये.
हा, राहू दे, चल.
हा ये, डोळे नको चोळू.
दादा किती भारी आहे.
धुराट धुराट
आणि माझे डोळे हे बघा पूर्ण पाणी यायला लागलं डोळ्यातून. गाणं समोर तुझे डोळ्यात तर बघा.
गोळ्या झाल्या.
ते का तुला?
अरे केवढं धूर आहे. ज्या धूर कसला आहे बघा बघा, बापरे एवढं घाण धूर आहे ना, मला काय दिसत नाही बघ.
तरी जाया पाहिजे तिथं, तरी जाया पाहिजे तेव्हा
मी आतमध्ये आले.
नको जाऊ नको बाहेर बाबू,
अरे बघा धूर बघा कसला आहे. मी बघा वर थोडासा धूर इतका पसरलाय ना की पूर्ण असं रेड सगळं बुक्क बुक्क झालेलं आहे पूर्ण.
त्याच्यावर झाकण ठेव नाही तर
एवढा धूर पसरलेला आहे.
असू दे तू.
मग ते जाईल की.
आणि असं इथं ब्ल्यू ब्ल्यू होतंय. आणि बघू किती घाण धूर असा आहे. तर तुम्हाला कसं वाटले आजचा ब्लॉग मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता पाणी येतंय.
हम्म मला नक्की सांगा कमेंट मध्ये.
पप्पा बघा मजाक करतात. कॅमेरा क्लिअरिटी लगेच बंद झाली आता. कॅमेराचं क्लिअरिटी दिसतच नाही आता.
ते बंद कर ते इथं.
अरे बघा अजून पण यातून धूर निघतोय खूप आणि म्हणून कॅमेऱ्यातलं काही दिसत नाहीये. आणि माझ्या नाकात लागलेलं आहे.
चला बंद करा.
एवढा धूर बघा केवढा आहे.
काय थांबा, काय लवकर ते दूर बंद करा म्हणतोय.
हे बघा.
पोरांना डोळं झोपतील राहतील.
<laughs> आणि बापाने याच्यावरती ते ठेवलं. तर तुम्हाला कसं वाटलं आता ब्लॉग मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. बाय. समोरचा बघा.